नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडच्या संदर्भाने सीट मॅट्रिक्स त्या ठिकाणी ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध करून दिलेला आहे. या सीट मॅट्रिक्सच्या माध्यमातून या तिसऱ्या राऊंडमध्ये साधारण किती मुलांचं एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण होईल हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सोबतच जे काही नवीन कॉलेज येणं अपेक्षित होते त्या संदर्भातली काय अपडेट आहे ते आपल्याला या सीट मॅट्रिक्समध्ये उपलब्ध झालेले आहे, ती पण माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं, हा M B B S B D एसचा जो तिसरा राऊंड आहे यामध्ये जे नवीन कॉलेज येणं अपेक्षित होते त्या संदर्भाने जे काय माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध होती तर ते दोन्ही कॉलेज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले नाही आहेत. परंतु एक कॉलेज जे मागच्या राऊंडमध्ये उपलब्ध झालेलं होतं पण ते राऊंडमध्ये ॲड झालेलं नव्हतं, त्याची चॉईस फिलिंगची प्रक्रिया झालेली नव्हती, ते कॉलेज मात्र आपल्याला या राऊंडमध्ये आता उपलब्ध झालेलं आहे. म्हणजे एम बी बी एसच्या शंभर सीट्स या त्या कॉलेजच्या रूपानं महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आता उपलब्ध झालेल्या आहे. अर्थात या शंभरपैकी पंधरा सीट्स ह्या मॅनेजमेंट कोट्याच्या असतील आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्या महाराष्ट्रातील राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध असणार आहेत. तर ते कोणतं कॉलेज आहे ते अगदी सुरुवातीला पाहूया आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट अशा दोन्ही कॉलेजला मिळून साधारण एकूण किती जागा कॅटेगरीनुसार उपलब्ध आहे, टोटल सीट्स किती उपलब्ध आहे, अशी सगळी आकडेवारी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले जे कॉलेज आलेलं आहे जे की महाराष्ट्राच्या या तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध असेल त्या कॉलेजचं नाव जे आहे ते सखुबाई कातकडे मेडिकल कॉलेज कोपरगाव या ठिकाणी हे कॉलेज सुरू झालेलं आहे. या संदर्भामध्ये आपण ऑलरेडी माहिती दिलेली होती, परंतु सीट मॅट्रिक्समध्ये ते मागच्या राऊंडमध्ये उपलब्ध झालं नव्हतं, आता मात्र झालेलं आहे. आणि कॉलेज कोड असणार आहे अकरा पंच्याहत्तर, one one seven five. So ज्या ज्या मुलांना कुठेही ॲडमिशन मिळाले नाही, स्कोअर चांगला आहे, अशा मुलांनी या कॉलेजचा समावेश आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये नक्की करावा. कुठे केला पाहिजे हे तुम्ही ठरवा, पण टाकावं हे माझा तुम्हाला या ठिकाणी सल्ला असेल. त्याचं कारण असं, हे सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, म्हणजे या ठिकाणी शासनाच्या सगळ्या सगळ्या सवलती किंवा फीज बेनिफिट्स म्हणूया आपण त्या लागू आहेत. नियमाप्रमाणे राऊंडमधनं ॲडमिशन मिळणाऱ्या विद्यार्थ्याला शैक्षणिक सुविधा मिळतील, स्कॉलरशिपसाठी अर्ज करून स्कॉलरशिपसुद्धा मिळेल आणि नियमाप्रमाणे त्या ठिकाणी मेरिट बेसिसवर ॲडमिशन्स होतील. अर्थात एटी फाय सीट्स उर्वरित ह्या मॅनेजमेंटच्या सीट्स आहे, त्या सीट्सचं जे काय फी स्ट्रक्चर असेल ते कॉलेज लेवलला ठरेल किंवा ते ऑलरेडी जे आहे फीस त्याच्या थ्री टाईमप्रमाणे किंवा कॉलेज वेळेवर काय मागेल माहीत नाही, पण रेग्युलर जे मेरिटवर ॲडमिशन होतील त्यांना सगळे नियम सगळ्या सवलती लागू आहेत. आता हे झालं आलेल्या नवीन कॉलेजबद्दल ज्याच्या शंभर सीट्स ॲड झालेल्या आहेत. तर आता गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजला मिळून कॅटेगरीनुसार सीट्स किती उपलब्ध आहे ते आपण बघूया.
जर आपण पर्टिक्युलरली <clears throat> जे काय आपलं सीट मॅट्रिक्समधल्या ज्या कॅटेगरीज असतात त्याची जर सिरियल पाहिली तर पहिला प्राधान्यक्रम एस सी कॅटेगरीच्या संदर्भानं या ठिकाणी आताही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला वीस जागा आहेत. अर्थात त्या सगळ्या जनरलमध्ये किंवा वुमेन्स कॅटेगरीत नाही, तर ह्या सगळ्याच कॉलेजच्या संदर्भानं गव्हर्नमेंटच्या संदर्भात बोलतोय. ऑर्फन कॅटेगरी असू शकते आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीसुद्धा त्या ठिकाणी असू शकते, परंतु आपण टोटल सीट्सचा विचार या ठिकाणी करूया. एस सी कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला वीस जागा आता उपलब्ध आहेत तिसऱ्या राऊंडसाठी. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला एकवीस सीट्स आहेत. एस टी कॅटेगरीच्या संदर्भात आपण विचारात गेलं तर तीस जागा अजूनही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत. अर्थात यात पी डब्ल्यू डीच्या बऱ्याच जागा आहे आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला एकवीस सीट्स आहे, म्हणजे जवळजवळ एकावन्न जागा एस टी कॅटेगरीमध्ये अजूनही उपलब्ध आहे. त्यानंतर व्हीजे कॅटेगरी, इथे मात्र अगदी मोजक्या जागा आहेत. गव्हर्नमेंटमध्ये फक्त एक जागा बाकी आहे आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला, ज्याला सेमी गव्हर्नमेंट म्हणूया आपण, तिथं चार जागा आहेत. म्हणजे व्हीजे कॅटेगरीत अजूनही पाच सीट्स उपलब्ध आहेत. एन टी बी कॅटेगरी, ज्याला आपण एन टी वन कॅटेगरी म्हणतो, या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला फक्त एक सीट आहे, ती पी डब्ल्यू डी कॅटेगरीची आहे आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला दोन सीट्स, म्हणजे अशा एकूण तीन जागा त्या ठिकाणी आहेत. एन टी टू कॅटेगरीमध्ये दोन जागा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला तीन जागा आहेत, म्हणजे एकूण पाच सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर आपण वळूया एन टी थ्री कॅटेगरीकडे. एन टी डी ज्याला आपण म्हणतो, तीन कॉलेज तीन सीट्स ह्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आहे आणि तीन सीट्स ह्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला आहे. अशा मिळून साधारण सहा जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर ओबीसी कॅटेगरीचा आपण जर विचार केला तर सात जागा ह्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहे आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेज जवळजवळ अठ्ठावीस सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. सो अशा पद्धतीनं पस्तीस जागा त्या ठिकाणी आहे. त्यानंतर एस सी बी सी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आठ सीट्स अजूनही उपलब्ध आहे आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला सव्वीस जागा, म्हणजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी थर्टी फोर सीट्स उपलब्ध आहे. ई डब्ल्यू एसचा जर विचार केला तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये अजूनही अठरा सीट्स उपलब्ध आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला स्पेसिफिक रिझर्वेशन त्यासाठी नसतं. अर्थात S C B C E W एसच्या मुलाला जर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर फीसचा फायदा मिळतो, हे आपण आवर्जून लक्षात ठेवावं. त्यानंतर आपण वळूया ओपन कॅटेगरीकडे. ओपन कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जवळजवळ सत्तेचाळीस जागा उपलब्ध आहेत अजूनही आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला एकशे पंच्याण्णव सीट्स उपलब्ध आहे. सो जवळजवळ दोनशे बेचाळीस जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि जे ॲडिशनल रिझर्वेशन आहे त्यामध्ये डी वन आहे, तर डी वनची एक सीट अजूनही उपलब्ध आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या संदर्भानं आणि डी थ्रीमध्ये एक जागा आहे. म्हणजे थोडक्यात गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे जे काही एकूण सगळ्या कॅटेगरीज आहेत तर या सगळ्या कॅटेगरीमध्ये, अर्थात याच्यामध्ये ऑर्फन आणि पी डब्ल्यू डीसुद्धा आलं, एकशे एकोणचाळीस जागा अजूनही त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. यानंतर प्रायव्हेटचा जर विचार केला आपण तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये साधारण तीनशे तीन जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. या तीनशे तीन ज्या जागा आहेत, तर यामध्ये वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स या कॉलेजच्या एक्क्याण्णव जागा आहेत. त्या जर वजा केल्या तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये साधारण दोनशे बारा जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो एकशे एकोणचाळीस प्लस दोनशे बारा तर मोटामोटी three hundred and fifty one seats ह्या महाराष्ट्रात मेरिट बेसिसवर कॅटेगरी बेनिफिटचा मिळणाऱ्या सीट्स ज्या उपलब्ध आहेत त्या तीनशे एकावन्नच्या आसपास आहेत असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात काय, जे M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडची वाट पाहत आहेत त्यांना कॅटेगरी बेनिफिटचं ॲडमिशन पाहिजे. तर असे सगळे मिळून मिळून किती मुलं लागू शकतील या राऊंडमध्ये? तर three hundred and fifty one. ठीक आहे. आता वळूया आपण मॅनेजमेंट कोट्यातल्या किती जागा उपलब्ध आहेत. तर एक तर जवळजवळ दोनशे सत्त्याण्णव जागा I Q कोट्यामध्ये सध्या उपलब्ध आहेत, प्लस नाईंटी वन सीट्स या वेदांताच्या आपण त्याच्यात ॲड जर केल्या, जिथं फुल फीस भरावी लागते, तर तीनशे अठ्ठ्याऐंशी जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर रेग्युलर मेरिट बेसिसवर मिळण्यासाठी जिथं कॅटेगरी बेनिफिट लागू आहे त्या तीनशे एकावन्न प्लस तीनशे अठ्ठ्याऐंशी साधारण सातशे एकोणचाळीस जागा या महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध आहे. अर्थात यामध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी जागा ह्या काही सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या सोयीच्या नाही आहेत किंवा त्यांचा तो विषयच नाही आहे, कारण मॅनेजमेंटच्या सीट्स म्हणलं तर बजेट बऱ्यापैकी हायर साईडला असतं, सर्वसामान्य पालक ते अफोर्ड करू शकत नाही आणि त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट पण नसतात. त्यामुळं जवळजवळ तीनशे अठ्ठ्याऐंशी जागा सोडून जर दिल्या तर तीनशे एकावन्न जागा तिसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध आहे असा आपण या ठिकाणी आवर्जून उल्लेख करू शकतो. अर्थात यामध्ये काही कॅटेगरी सीट्स, काही ज्या जागा आहेत ह्या पी डब्ल्यू डी कोट्यातल्या असू शकतात किंवा ऑर्फन कॅटेगरीच्या सुद्धा असू शकतात. सो जे जे महाराष्ट्राचे या M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घेणार आहे त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय असा आहे की जवळजवळ साडेतीनशे जागा त्यांना या राऊंडमध्ये उपलब्ध असतील. क्लिअर वॅकन्सी पोझिशन आहे ही, म्हणजे थोडक्यात काय तर नव्यानं साडेतीनशे मुलं आता या राऊंडमध्ये एम बी बी एसला लागू शकतील. ऑलरेडी जे लागलेले आहेत, जे बेटरमेंटसाठी प्रयत्न करतील ते तर करतीलच, ते व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे पण रिटेन्शन भरलेलं नाही, ते तर भरपूर विद्यार्थी आहेत. पण ज्यांना अजून ॲडमिशनच मिळालेलं नव्हतं, जे वेटिंगला होते, असे जवळजवळ साडेतीनशे मुलं आता नव्यानं एम बी बी एसला लागतील. आणि ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे ते मॅनेजमेंट कोट्यात किंवा वेदांतासारख्या कॉलेजला प्रेफरन्स लिस्टमध्ये प्रेफरन्सेस भरून त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. अर्थात पंधरा लाख सत्तावन्न हजार त्या कॉलेजची फीस आहे, तेवढी फीस भरायची तयारी असावी, कारण वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सला कॅटेगरी बेनिफिट लागू नाही आहे.
सो थोडक्यात महाराष्ट्रामध्ये या M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडमध्ये किती सीट्स उपलब्ध आहे तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. आपण हा video M B B S B D S करू इच्छिणाऱ्या मुलांना नक्की शेअर करा. उद्या सकाळी वेळ भेटला तर बी डी एसच्या साधारण किती सीट्स उपलब्ध आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला त्या चॉईस फिलिंग सुरू व्हायला बऱ्याचदा वेळ लागतो, उद्या पहिला दिवस आहे, तर त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तुर्तास एम बी बी एसच्या सीट्स किती उपलब्ध आहेत ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.